आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा आमची मुंबई न्यूज हा एक डान्स बारचा विषय दादा तर फारच सभ्य कोणतरी पाहिजे होता ओ बनसडे तुम्हाला वेळ आहे आज रात्री चला माझ्या बरोबर मुंबईतले बार दाखवतो किती उघड आहेत ते अरे चला ना दाखवतो ना दा, आम्हाला दाखवले होते मी आम्हाला दाखवले होते अरे पोलीस स्टेशन बघा तुम्ही नाता भाऊ डान्स बार ज्या डान्स बारच्या बाहेर पोलिसांची गाडी उभी आहे असं समजायचं आतमध्ये बार चालू आहे ज्याच्या बाहेर गाडी उभी आहे ना शंभर टक्के बार्स चालू आहे आणि रात्री सोडायचं काम कोण करतात पोलीस बायकांना ना। पण नाही गिरायक का सोडायचं काम पोलीस करतात बघायचं असेल तर चला रात्री आजच दाखवत होतो आजच पैसा करून दाखवायचा आणि हे सगळे डान्सवर रेट कोण आहेत कुठल्या कुठल्या सिनियरचे आहेत इथे रेड कार्ड ठरलेले मुंबई पोलिसांचं रेड कार्ड आहे कुठलं पोलीस स्टेशन ए के मार्ग पोलीस स्टेशन रेट वेगळा कस्तुरबा रेट वेगळा डिसिप्लिन चे रेट ठरत काय चाललंय काय आणि कोण ठरवत हे आता या जर ह्याच्यामध्ये नाही थांबलं तर घेऊन सांगावं लागेल मग काय व्हायची ती आमच्यावर केस होऊ देत भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचाराचं कुरण चरतायत तुसते लोक आणि काही लोक बिचारे फुकटचे बदनाम होत आहेत आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा